नैसर्गिक आपत्तीमध्ये दुष्काळाच्या दुष्टचक्रात मरणाच्या दारावर उभ्या असलेल्या शेतकऱ्यांना शासन कुठपर्यंत मदत देणार आणि आता या नैसर्गिक आपत्तीची, अतिवृष्टीची शेतकऱ्यांना सवय लावून घ्यावं आणि ही नुकसान भरपाई नसून ही शासनाकडून मदत असल्याची वल्गना आमच्या पाशाभाईंनी केल्याचं वृत्तपत्राच्या आणि सोशल मीडियावर प्रसारमाध्यमातून माहीत पडलं. जगण्याची उमेद गमावून बसलेल्या शेतकऱ्यांना मानसिक धीर देण्याऐवजी त्याला नैराश्यात नेऊन ते आत्महत्या कसं करेल यासाठी प्रवृत्त करणारं हे वक्तव्य पूरक ठरेल. पाशाभाई, आपण मदतीचं बोलताय, पण भाजपच्या केंद्र शासनावर राज्य शासनाने शेतकऱ्याची लूट केलेली आहे. शेतमालाचं भाव पाडल्याचं पाप त्यांनी केलेलं आहे. वाणिज्य मंत्रालयाच्या माध्यमातून आयात निर्यातीचं चुकीचं धोरण राबवून त्यांनी शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं काम केलेलं आहे. आपण आम्हाला लुटलेलं आहे. जीवनावश्यक कायद्याद्वारे अनावश्यक हस्तक्षेप करण्याचं कायद्याने मिळालेल्या अधिकारामुळे केंद्र शासनाने सातत्याने शेतकऱ्याची लूट केलेली आहे. आपल्याला प्रत्येक वेळेला शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही एन डी आर एफच्या निकषात द्यावीच लागेल व त्यासाठी ते बाध्य आहेत. आणि आपण कधी काळी शेतमालाला भाव मिळावा म्हणून पायी दिंडी काढून शेतकऱ्याचे नेते म्हणून स्वतःला मिरवून घेत होते. आपण केलेल्या मताचा मी पहिले धिक्कार करून निषेध करतो. आपण पूर्णतः चुकीचं आहे. आपण संपूर्ण शेतकऱ्यांची माफी मागायला पाहिजे राज्यातील, अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून करतो.